ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोगनोळी परिसरात वादळी वाऱ्याची उपस्थिती पण मेघराजाची हुलकावणी. कोगनोळी परिसरामध्ये गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने आपली हजेरी लावली होती. अचानकपणे वादळ वारे सुटले, यामुळे अनेक मोठाल्या वृक्षांच्या फांद्या मोडून पडल्या होत्या, तर काही शेडचे पत्रे सुद्धा वाऱ्यामुळे उडून गेले होते.
दिवसभर कमालीची उष्णता जाणवत होती. सायंकाळी विजांच्या कडकडाटासह वेगवान वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली असली तरी पावसाला जोर नसल्याचं दिसून आलं. वास्तविक पाहता खूप मोठ्या प्रमाणात मेघराजाची हजेरी लागणार असे वाटत होते, परंतु केवळ विजांचा कडकडाटच होऊन पावसाने हुलकावणी दिल्याचं दिसून आलं. आकाशामध्ये तसेच सर्वत्र धुळीचे रोळ उठल्याचंही दिसून आलं. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.